एका अपघातग्रस्त बसची बातमी या ठिकाणी मी देत आहे आपल्याला. आजीवली एसटी बस खारेपाटणला जात असताना मोसम येथे एका बाईक स्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात एसटी बसवरील चालकाने रोडच्या कडेला गाडी घेतल्याने ही गाडी रस्त्याच्या कडेला कलंडली आहे आणि ड्रायव्हरकडच्या साईडला ही गाडी चिखलामध्ये रुतली आहे. दुर्दैवाने कोणत्याही प्रवाशाला दुखापत झालेली नाही असा आमचा प्रतिनिधी कळवतो. आजीवली येथून ही एसटी बस खारेपाटणला जात असताना मोसम या ठिकाणी हा अपघात झाला. सुदैवाने सर्व प्रवासी सुरक्षित असून कुणालाही कोणत्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.